नेवासा शहराच्या प्रवरा नदीच्या पुलावरती श्रीरामपूरच्या दिशेनं अंदाजे साठ हजार रुपयांच्या जनावरांचे अंदाजे दोनशे चमडे घेऊन जाणारी आयशर गाडी पोलिसांनी एकोणतीस जानेवारीला रात्री पकडली आहे. आयशर गाडीसह दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. नेवासा शहरालगतच्या प्रवरा नदीच्या पुलावरती श्रीरामपूरच्या दिशेनं जनावरांचे चमडं घेऊन जाणारा आयशर गाडी पोलिसांनी एकोणतीस जानेवारी रोजी रात्री नऊच्या सुमारास पकडली आहे. या आयशर गाडीसह दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यामध्ये दोनशे कत्तल केलेले गोवंश जनावरांची कातडी अंदाजे साठ हजार रुपये किमतीची आणि आयशर गाडी तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीची असे एकूण चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तसेच दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. या दोन आरोपींच्या विरुद्ध नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी नेवासा इथे नेमणुकीस आलेले यादव राहुल यांनी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे. यामध्ये म्हटलंय की एकोणतीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजता नेवासा पोलीस स्टेशन इथे हजर असताना पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांना माहिती मिळाली की श्रीरामपूरच्या दिशेनं एक आयशर टेम्पो येत आहे. यामध्ये कत्तल केलेल्या गोवंश जनावरांच्या चमड्याची वाहतूक केली जाते. यावरून नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गौतम वावळे हे कर्मचाऱ्यांच्यासह नेवासा शहरालगत असलेल्या प्रवरा नदीच्या पुलावरती जाऊन थांबले. त्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक गौतम वावळे यांना रात्री नऊच्या सुमारास श्रीरामपूरच्या दिशेनं नेवासा शहराकडे येणारा हा आयशर दिसून आलाय आणि त्यांनी त्याला थांबवण्याचा इशारा केला. त्यावेळी चालकानं टेम्पो थांबवलाय. या टेम्पोच्या मागील बाजूस जाऊन पाहिलं असता त्यामध्ये कत्तल केलेल्या जनावरांचं कातडं मिळून आलंय. या टेम्पो चालकाचं नाव शब्बीर बशीर शेख असं आहे. दरम्यान नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल देवा खेडकर हे करत आहेत. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.